जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे निगडी येथे जोरदार स्वागत. आषाढी एकादशी निमित्त जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले. त्यावेळी पिंपरी चिंचवड येथील निगडी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे वसाहत व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत येथील सर्व मातंग समाजाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यावेळी मातंग समाजाच्या वतीने हजारो वारकऱ्यांना ताक वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते भाऊसाहेब आडागळे, रामेश्वर बावणे, नाना कांबळे, शिवाजी चव्हाण, मयूर गायकवाड, स्वप्नील वाघमारे, लवू अडसूळ, शंकर खवळे, त्र्यंबक माने महाराज इत्यादी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
आज या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावर संत तुकाराम महाराज यांची पालखी निगडी या ठिकाणी आली. त्यांचा आम्ही अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्वाच्या वतीनं या ठिकाणी समाजाच्या वतीने त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि या ठिकाणी आमच्या समाजाच्या वतीनं, मातंग समाजाच्या वतीनं ताक वाटप याचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही ठेवलेला होता. हजारोच्या संख्येने वारकऱ्यांनी ताक वाटपाचा कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही मनापासून आनंदी आहोत. आम्ही या सर्व वारकऱ्यांना मनापासून त्यांचा प्रवास सुखमय हो आणि दिंडीमध्ये आलेल्या सर्व नागरिकांना त्यांचं आयुष्य वाढो अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी MAJHA INDIA NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Pune.